नमस्कार फ्रेंड्स, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी ब्लॉगमध्ये. मी आहे पूजा. कशा आहात सर्वजण? I hope मस्त असाल, छान असाल आणि हसत हसत माझे व्हिडिओ बघत असाल. तर आता मी एका वेगळ्याच याच्यात अडकलेली आहे. तर आत्ता वाजले 6:30 संध्याकाळचे. तर फ्रेंड्स, मला ना आता माझ्या नंदेचा फोन आलेला की रिसेप्शनला चलते का. ते बोलतात ना, बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना, त्या पद्धतीची काहीतरी आता माझी स्थिती झाली आहे. तर बघते आता मी, एकदम वेळेवर त्यांनी मला सांगितलं आहे, 6:30 झालेले, एका तासामध्ये रेडी व्हायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी तेल लावून बसलेत केसांना. आता ह्या तेल लावलेल्या केसांची कशी हेअरस्टाईल करू तेच मला काही समजत नाही आहे. तर आता मी बघते कसं जमतंय मला. मी दीपकसाठी इथे पोळ्या तयार करून ठेवलेल्या आहे. पोळ्या झाल्या आहेत माझ्या, एवढी भांडी येतात आता संध्याकाळची चहा पाण्याची वगैरे, ती आता घसते मी आणि लागते तयारीला. होप सो बघूया आता कशी तयारी होते माझी. गोंधळ इतका होऊन जातो ना की साडी कोणती नेसावं ते समजत नाही. सो आता मी माझी साड्यांची बॅग काढली आहे खाली. सो बघू आता मी कोणती साडी नेसते, कोणती ट्राय करते. तर फ्रेंड्स, माझी फायनली ही साडी सिलेक्ट झालेली आहे. सिम्पल बट स्वीट आहे, त्यामुळे मी आता हीच वेअर करायचं चाललं आहे माझं आलं. या चिपचिपी केसांमध्ये कशी तयारी होते इथे व्हिडिओ कंटिन्यू नक्की करा. तर फ्रेंड्स, इथे मी आता प्रायमर वगैरे लावून घेतलं, त्यानंतर BB cream लावून घेतली आहे. आणि इतक्या घाईघाईत mekup खरंच मला जमत नाही, खूपच घाई झालेली आहे. आणि त्यानंतर मग BB cream लावून आपलं ब्लेंडरने ती ब्लेंड करून घेतली. त्यानंतर मग आपलं कॉम्पॅक्ट पावडर लावली, आयलायनर, मस्कारा, आपला जो बेसिक mekup असतो त्याच प्रकारचा मी mekup करून घेतला. आणि त्यानंतर लिपस्टिक लावली. लिपस्टिकची पण घाईघाईत तुटून गेली लिपस्टिक माझ्याकडून. घाईघाईत कुठल्याच गोष्टी होत नसतात, mekup व्यवस्थित होत नाही. I hope so आजचा mekup माझा व्यवस्थित झाला तर बरं आहे. तर माझी इथे साडी वेअर करून झाली आहे, कशी तरी नेसली मी आता. फक्त आता मी फक्त आता केसांचं बघते, तेल लावलेलं आहे तर काय बनतं याचं आता तेच बघावं लागेल. खूपच पचपच तेल लावलेलं आहे मी. तेल लावलेलं असल्यानंतर काहीच करता येणार नाही याचं, पण आता करू काय तेच कळत नाही आहे. सो बघते आता, ट्राय तर करते काय जमतंय. खूपच तेल आहे. आता माझे काही फ्रेंड्स असे पण बोलतील की त्यात काय इतका मोठा प्रॉब्लेम आहे ना, ऑइली केस आहेत तर मग धुवून ड्रायरने सुकवून आपण हेअरस्टाईल करू शकतो. पण बी फ्रँकली माझ्याकडे ड्रायर आत्ता सध्या अवेलेबल नाही आहे, त्यामुळे माझ्यासाठी हा मोठा प्रॉब्लेम झाला आहे. तर दोन पार्टिशन करून घेतले आणि पिन आणि पफ करून सिकर करून घेतलं आणि आपलं जे बन असतं ते लावून घेतलं आणि युपिनाने त्याला सिकर करून घेतलं. म्हटलं बन घातला तर मग ऑइली केस इतके दिसणार नाही ना, ते पॅक असतात, त्यामुळे म्हटलं चला फक्त पुढची जी हेअरस्टाईल आहे त्याचे पफ काय व्यवस्थित पडले नाही आहे, पण ठीक आहे नसल्यापेक्षा.
चल.
फ्रेंड्स, कसं वाटतोय माझी हेअरस्टाईल? अशी चिपू चिपू दिसते ना, खूप पप पण नाही पडले, पण आता ठीक आहे. नंदीला पण नाही म्हणू शकत नाही, तेल लावल्याचं तर कारण सांगू शकत नाही. दोन्हीकडून अडकले मी. कशी वाटते सांगा मला तुम्ही, ठीक वाटते ना? मी जुड्यामध्ये लावून बघते, चांगलं वाटेल. तर फ्रेंड्स, मी रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता माझा फायनल लुक आहे. तर बघा आता काय माहिती नाही मला मी कशी दिसतीये. I hope चांगली तर दिसतीये, mekup झाला आहे चांगला, पण केसांमुळे थोडंसं म्हणजे असं चिपकू चिपकू तर वाटतंच आहे, पण आता मी काय करू शकत नाही आहे त्याला. सो बघा मी अशी रेडी झाली आहे, साडी वगैरे अशी वेअर केली आहे. तर बघूया आता, चला नंदेचा फोन येणार तर मग आता निघावं लागणार. तर फायनली तयार झाली आहे, बघू आता. तर चला आम्ही पोचलो आहे रिसेप्शनमध्ये. रिसेप्शनचा एंट्रन्स तर तुम्ही बघितला, झगमगाट बघा लाईटिंगचा. <laughs> तुम्ही म्हणाल ना कशी बोलते. सो बघा नवरदेव नवरी, आहा मस्त, काय छान डेकोरेशन केलं आहे. आणि त्यांच्यासमोर ह्या ज्या डान्स करणाऱ्या फ्रेंड्स, मी जर केसांचा आणि हेअरस्टाईलचा विचार करत बसले असते तर इतके छान रिसेप्शन मला एन्जॉयच करायला मिळालं नसतं ना. किती छान डान्स वगैरे चालला आहे, हा हा मस्त. ड्रीममधलं लग्न ना, सगळेच अशा लग्नाचा विचार करत असता. ॲक्च्युली लग्न झालं आहे, आम्ही रिसेप्शनला आलेलो आहे. reception party ही तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला तुम्ही सांगितलंच की reception party होती म्हणून. छान प्रकारचा डान्स वगैरे, नवरदेव नवरी पण नाचताय मस्त. शादी का लड्डू खाए पछताए, जो ना खाए वो भी पछताए. ॲक्च्युली लव्ह मॅरेज आहे, इंटरकास्ट मॅरेज आहे. पण कसं आहे ना की इंटरकास्ट असो की कास्टमध्ये असो, लग्न हे लग्नच असतं, निभवणं आपल्या हातात असतं. तर फ्रेंड्स फायनली आता आम्ही आलो आहे घरी. रिसेप्शनची पार्टी संपली आहे. चला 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 चला. सो कसा वाटला आजचा ब्लॉग तुम्हाला? कशी वाटली पार्टी?
मस्त.
छान वाटली ना? तर तुम्हाला आजचा ब्लॉग
माझं तर आईस्क्रीम खाऊ गळा आहे झालंय. मला जास्त काही बोलता येणार नाही आजच्या व्हिडिओमध्ये, एवढंच. बाय.
Bye, good night.
हो.